आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, जे झाड वादळामध्ये झुकते ते झाड नंतर टिकत असते आणि जे झाड झुकत नाही ते संपूर्ण नष्ट होत असते. जे झाड झुकते त्याला नंतर फळे आणि फुले येऊन ते भरून निघते व त्याचे एक कल्पवृक्ष होत असते. परंतु जे झाड झुकत नाही किंवा ताठर असते ते झाड संपूर्ण नष्ट होत असते व त्याला कधीही फळे आणि फुले येत नसतात. त्याचप्रमाणे नात्यात आहे. ज्या नात्यामध्ये दोन व्यक्ती झुकतात ते नाते नेहमी टिकून असते आणि ज्या नात्यामध्ये व्यक्ती झुकत नाही तर ते नातं नष्ट होण्यास स्वतःच कारणीभूत होऊ शकतात. म्हणून जर नात्यामध्ये जर वादळ आली असेल आणि त्या वादळात आपण असेल तर तुम्ही झुकायला शिका. जर झुकलो तर आपण टिकलो आणि झुकलो नाही तर ते नाते टिकून आपण समूळ नष्ट होऊ शकतो. जेव्हा आपण नात्यामध्ये झुकतो तेव्हा आपले आयुष्य एक समोर प्रगतिशील होत असते. परंतु जर आपण झुकलो नाही तर ते नाते तुटून आपण समूळ नष्ट होत असतो. म्हणून नात्यामध्ये झुकणे शिका. झुकला तो टिकला.